शेवगावात पोलिसांची मोठी दारू कारवाई, 39,220 रुपये किमतीची विदेशी दारू जप्त. अहिल्यानगर जिल्ह्यात अवैध दारू विक्रीवर मोठी कारवाई. शेवगाव तालुक्यातील मुंगी गावात पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे मोठी धडक कारवाई करत तब्बल 39,220 रुपये किमतीची देशी व विदेशी दारू जप्त केली आहे. ही कारवाई शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Santosh Mutkule यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. गोपनीय माहितीच्या आधारे सायंकाळी पोलिसांनी एक बंद घराच्या आडोशाला दारू विक्री करणाऱ्या देवेंद्र मुगाजी सोनटक्के या इसमाला ताब्यात घेतले. तपासात दारू विक्रीचा परवाना नसल्याचे निष्पन्न झाले आणि पोलिसांनी त्यांच्याकडून विविध कंपन्यांच्या 250 पेक्षा अधिक बाटल्या जप्त केल्या आहेत. त्यात Royal Stag, McDowell, Imperial Blue व भिंगरी संत्रा या प्रकारच्या दारूंचा समावेश होता. या आरोपीविरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 65E अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable Ishwar Garje करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.